महूद येथील मयूर मागाडे यांचा शेतकरी कामगार पक्षात जाहीर प्रवेश. महूद गावचे युवा नेते व भीमसैनिक मयूर मागाडे यांनी डॉक्टर बाबासाहेब देशमुख व डॉक्टर अनिकेत देशमुख यांच्या उपस्थितीत शेतकरी कामगार पक्षामध्ये जाहीर प्रवेश केला. सध्या जातीवादी पक्ष व त्यांचे मित्र पक्ष हे संविधान बदलाच्या भाषा करीत आहेत, त्यामुळे संपूर्ण भारतीयांना चिंता सतावत आहे. विशेषतः दलित समाज हा संविधान बदलाच्या जाहीर वक्तव्यामुळे खवळून उठला आहे. विशेषतः बौद्ध समाजामध्ये फार मोठी नाराजी दिसून येत आहे. याचाच परिणाम म्हणजे मतदारसंघातील दलित समाजाचे युवा कार्यकर्ते शेतकरी कामगार पक्षाकडे आकर्षले जात आहेत. हाच विचार करून मयूर मागाडे यांनी डॉक्टर भाई बाबासाहेब देशमुख व डॉक्टर अनिकेत देशमुख यांच्या उपस्थितीत शेतकरी कामगार पक्षामध्ये जाहीर प्रवेश केला. प्रवेश समारंभावेळेस महूद येथे भागवत सरतापे, संजय पाटील, सागर गडहिरे, नवनाथ येडगे, आप्पा बाबर, देवीदास गोफणे, अनिकेत महाजन, सुरेश कोळेकर, संजय कोळेकर, राजू मेटकरी, आदर्श सरतापे, संग्राम देशमुख यांच्यासह अनेक युवा कार्यकर्ते यावेळेस उपस्थित होते.